भगवान शिवाने सांगितले की देवी लक्ष्मी पापी लोकांवर का प्रसन्न होते. नमस्कार मित्रांनो, एके दिवशी माता पार्वती भगवान शंकरांना म्हणाली, हे परमेश्वरा, आज माझ्या मनात एक प्रश्न निर्माण होत आहे. जर तुम्ही माझ्या एका प्रश्नाचे उत्तर देऊन माझे समाधान केले तर माझ्या मनाला खूप शांती मिळेल. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे देवी, तुझ्या मनात कोणता प्रश्न आहे? तेव्हा माता पार्वती म्हणतात, हे भगवान, माझा प्रश्न या जगातील पापी लोकांचा आहे. जे अत्याचारी लोक आहेत आणि गर्विष्ठ लोक आहेत ते नेहमीच निष्पाप लोकांना त्रास देत असतात. जे लोक कधीच धार्मिक विधी करत नाहीत ते सुखी का राहतात आणि अशा लोकांवर देवी लक्ष्मी जास्त प्रसन्न का असते? तेव्हा मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, तुझा हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. मी तुम्हाला तुमच्या या प्रश्नाचे उत्तर एका छोट्या कथेद्वारे देणार आहे. या कथेद्वारे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर नीट समजेल. पण माझी एक अट आहे की मी सांगेपर्यंत कथा तुम्ही काळजीपूर्वक ऐकली पाहिजे. मित्रांनो, मग माता पार्वती म्हणू लागली की मी ही कथा पूर्ण मनाने आणि समर्पणाने ऐकेन, कृपया ती कथा सुरू करा. मग भगवान शिव माता पार्वतीला सोबत घेऊन जगाच्या भ्रमणासाठी निघतात आणि भगवान शिव म्हणतात, देवी पार्वती, तुझ्या प्रश्नांचे समाधानही आमच्या या प्रवासात दडलेले आहे. मग माता पार्वती आणि भगवान शिव यांनी आपला वेश बदलला आणि एक गरीब ब्राह्मण आणि ब्राह्मणी असा वेश धारण केला आणि दोघेही जंगलाच्या वाटेने निघाले. वाटेत त्यांना एका कापलेल्या झाडाचे मूळ दिसले, ज्याचा बुंधा जमिनीपासून थोडा वर चिकटलेला होता. त्यामुळे भगवान शिव माता पार्वतीसोबत चालत असताना अंधारामुळे भगवान शिवांना तो बुंधा दिसत नव्हता आणि भगवान शंकराचा पाय त्या बुंध्याला धडकला. अंधार असल्यामुळे त्यांना तो बुंधा दिसला नाही. त्यांच्या पायात तो बुंधा अडकला आणि भगवान शिव जमिनीवर पडले. त्यामुळे त्यांच्या पायातून रक्त वाहू लागले. तेव्हा हे पाहून माता पार्वती घाबरली आणि माता पार्वतीने पटकन तिच्या साडीतून पदर फाडला आणि त्याचा एक तुकडा भगवान शंकराच्या पायावर बांधला. जेव्हा माता पार्वतीने कापडाची पट्टी बांधली तेव्हा भगवान शिव उभे राहिले आणि त्या देठाकडे पाहून म्हणू लागले, हे तुटलेल्या झाडाच्या बुंध्या, तू खूप मोठा होवो, तुझी उंची या जंगलातील सर्व झाडांपेक्षा जास्त होवो, जेणेकरून तुझे सौंदर्य सर्व झाडांपेक्षा अधिक विलक्षण होईल. तुला झाडांमध्ये सर्वात मोठे झाड म्हटले जाईल. उलट भगवान शिवने त्या देठाला आशीर्वाद दिला. परंतु भगवान शिवाच्या या वागण्याने माता पार्वती दुःखी झाल्या आणि माता पार्वती स्वतःला थांबवू शकली नाही. तेव्हा माता पार्वती भगवान शंकरांना म्हणू लागली, हे परमेश्वरा, तुझी लीला सुद्धा फार विचित्र आहे. तुला दुखावणारा तो झाडाचा देठ, ज्याने तुला दुखावले आहे, तुझ्या पायातून जे रक्त वाहत आहे, ज्या झाडाच्या मुळापासून तू अडखळला आणि पडलास, त्या झाडाला तू एवढं विशाल होण्याचं वरदान दिलंस. भगवान, मला तुमची ही माया समजली नाही. देवी पार्वतीला अत्यंत व्यथित झालेले पाहून भगवान शिव म्हणू लागले, पार्वती, वेळ आली की आपोआप याचे उत्तर मिळेल. आता आपण कैलास पर्वतावर जाऊयात. अशा प्रकारे जगाचा दौरा केल्यावर माता पार्वती आणि भगवान शिव कैलास पर्वतावर परत येतात आणि पुन्हा त्यांच्या धार्मिक चर्चेत व्यस्त होतात. त्याच काळात काय होते की भगवान शंकराने त्या बुंध्याला जो मोठा होण्याचा आशीर्वाद दिला होता तो आता तुटला होता आणि त्याचे आता मोठे विशाल वृक्ष झाले. ते झाड आता खूप मोठे झाले होते आणि त्याची उंची त्या जंगलातील सर्व झाडांपेक्षा खूप जास्त होती. हळूहळू ते झाड लांब फांद्या आणि दाट सावलीने एक होऊ लागले. त्याची सावली दूरवर पसरली. त्या झाडाला आता या गोष्टीचे गर्व वाटू लागले आणि ते झाड स्वतःहून त्याच्यापेक्षा लहान असलेल्या सर्व झाडांकडे बघून हसून त्यांची चेष्टा करू लागले. त्यांनी आपले डोके नेहमी अभिमानाने उंच ठेवले होते. ते कोणत्याही झाडाशी सुसंगत नव्हते किंवा त्यांनी कोणाला आपल्यापेक्षा श्रेष्ठ मानले नाही. जी व्यक्ती जशी असते ती शेवटपर्यंत तशीच राहते. तो आपला स्वभाव कधीच सोडत नाही. दुष्ट माणूस आपली दुष्टता कधीही सोडत नाही. पुष्कळ वेळा पैसा, पद आणि प्रतिष्ठा मिळाल्यावर लोक अहंकाराने भरून जातात आणि नंतर लवकर नष्ट होतात. अचानक कुणाकडे सत्ता किंवा पैसा आला तर तो साहजिकच त्याच्या नियंत्रणाबाहेर जातो. श्रीमंती किंवा पदाचा अभिमान नसलेली अगदी क्वचितच माणसे आहेत. तर मित्रांनो, ते झाड मोठे झाल्यावर त्या झाडाच्या लांबच लांब फांद्यांवर अनेक प्रकारचे पक्षी बसू इच्छित होते, पण ते झाड खूप उद्धट झाले होते. त्याच्या फांद्यांवर पक्षी बसायला यायचे आणि तो त्यांना घाबरवायचा प्रयत्न करायचा. मग तो म्हणायचा की हे पक्षी तर माझे सगळं सौंदर्य उद्ध्वस्त करतील, माझ्यावर घरट बनवतील, रात्रंदिवस माझ्यावर मारा करतील, त्यांच्या उपस्थितीमुळे मी दूषित होईल. परंतु त्या झाडाच्या नकारानंतरही त्याच्यावर पक्षी घरटी बनवू लागले. मग तो तीच फांदी खाली करून त्याची पाने पाडायचा. अनेक वेळा त्याने पक्ष्यांची अंडी आणि पिल्ले खाली टाकली. त्यामुळे पक्षी खूप दुःखी झाले आणि त्यांनी मनातल्या मनात त्या झाडाला शाप दिला. आता हळूहळू जेव्हा वसंत ऋतूचे आगमन होऊ लागले तेव्हा झाड पूर्णपणे आपली पाने झडून टाकते आणि पुन्हा नवीन फांद्या आणि नवीन पाने उगवते, ज्यामुळे ते अधिक सुंदर बनते. आणि आता ते झाड स्वतःला पाहून त्याचे गर्व आकाशाला भिडले होते, कारण संपूर्ण जंगलात एकही झाड त्या झाडापेक्षा सुंदर दिसत नव्हते.
कारण स्वतः भगवान शिवाने त्या झाडाला विशाल होण्याचे वरदान दिले होते. मित्रांनो, एके दिवशी खूप जोरदार वादळ आले आणि एक भयंकर वादळ आले. त्या वादळाचा वेग इतका जोरात होता की जंगलातील सर्व झाडे घाबरू लागली, पण ते झाड आपल्या अभिमानाने उभे होते आणि हसत होते आणि त्याच्यापेक्षा लहान असलेली सर्व झाडे एकत्र राहत होती आणि ते झाड त्या जंगलात एकटे उभे होते. त्याला त्याच्या विशालतेचा खूप अभिमान होता, परंतु त्याचा मोठा आकार त्याच्यासाठी समस्या बनला होता. त्या जोरदार वादळापासून तो स्वतःला वाचवू शकला नाही आणि तेच झाले. त्या जोरदार वादळाने त्या झाडाला मुळासकट उखडून टाकले आणि किमान शंभर क्विंटल माती मुळांना चिकटून वर आली. त्या संपूर्ण झाड जमिनीपासून पाच फूट अंतरावर खड्डा खणून पृथ्वीवर पडले. त्याची वाढच त्याच्या नाशाचे कारण बनले. ते झाड जमिनीवरून उखडून जमिनीवर पडले. तर आता भगवान शिव आणि माता पार्वती पुन्हा त्याच मार्गाने जगाच्या भ्रमणासाठी निघाले. माता पार्वतीला तिच्या प्रश्नाचा अर्थ भगवान शिवकडून जाणून घ्यायचा होता. म्हणून माता पार्वतीने भगवान शिवाला सांगितले की माझ्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कधी देणार आहात? भगवान शिव म्हणू लागले, पार्वती, आज आपण मृत्यूलोकाच्या भ्रमणासाठी जाऊया. असे बोलून भगवान शिव आणि पार्वती एकत्र जंगलातून फिरू लागले. भगवान शिव आणि माता पार्वती वाटेत त्याच ठिकाणी येतात जिथे ते प्रचंड वृक्ष उन्मळून मुळासकट पडले होते. जेव्हा माता पार्वतीने ते झाड पडलेले पाहिले तेव्हा ती भगवान भोलेनाथांना म्हणाली, हे देवाधिदेव, तुझी लीला खूप विचित्र आहे. हे झाड किती सुंदर आहे आणि किती मोठे आहे. हे पहा, या जंगलात एकही झाड नाही जे त्याच्याशी स्पर्धा करू शकेल. त्याची सावली किती सुंदर असेल, कारण ती सर्वात दाट आहे. वादळाने या झाडाला मुळांसह उपटून किती वाईट केले. हे बिचारे झाड तर मुळापासून नष्ट झाले आहे. याचे काय कारण आहे परमेश्वरा? तुम्ही या सुंदर झाडाला इतके कमी आयुष्य का दिले? तेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणू लागले, हे पार्वती, तुम्ही पण खूप निष्पाप आहात. नीट बघा, तुम्हाला आठवत असेल की हा तोच बुंधा आहे ज्यामुळे माझ्या पायाला धक्का लागला होता आणि माझ्या पायातून खूप रक्त वाहू लागले आणि मी जमिनीवर पडलो. हे तेच झाड आहे, हा तोच देठ आहे. पण पार्वती, त्यावेळी मी त्यांना कोणते वरदान दिले होते हे तुम्हाला माहीत आहे का? तेव्हा माता पार्वती म्हणाली, होय प्रभू, मला चांगले आठवते, तुम्ही या झाडाला मोठे होण्यासाठी आशीर्वाद दिला होता. मग महादेव म्हणतात, पार्वती, जर मी त्यावेळी तो देठ उपटला असता तर मला किती मेहनत करावी लागली असती माहीत नाही आणि मी तो उपटू शकलो नसतो.
ते उपटून काढण्यासाठी मला खूप कष्ट करावे लागले असते. पार्वती, तो देठ खूप अत्याचारी आणि गर्विष्ठ असल्यामुळे त्याचा नाश करणे मला आवश्यक होते. म्हणूनच मी त्या देठाला मोठा होण्याचा आशीर्वाद दिला. म्हणूनच मी त्याला या जंगलात सर्वात मोठा होण्यास सांगितले. हे देवी, हे झाड खूप मोठे झाले. हा तोच बुंधा आहे आणि या सर्व झाडापेक्षा तो मोठा झाला तरी त्याने आपला अहंकार सोडलेला नाही. त्यामुळे त्याच्या अहंकाराने त्याच्यावर ही स्थिती त्याने स्वतःने आणली आहे. तो स्वतःला जंगलातील सर्व झाडांपेक्षा मोठा समजू लागला. पक्ष्यांना घरटे करू देत नव्हता, प्रवाशांना सावली देण्याआधी पाने झाडून टाकत असे. म्हणून हा वृक्ष अतिशय अहंकारी आणि मोठा पापी होता. याने आयुष्यात कोणतेही चांगले काम केले नाही. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, जे फक्त नावाने मोठे होतात त्यांच्याकडून कोणालाच सुख मिळत नाही. त्यांचे आयुष्य लोहाराच्या घुंगरूसारखे बनते, ज्यामध्ये श्वासोच्छ्वास असतो पण त्यात जीवनाचा पत्ता नसतो. जे लोक त्या झाडाच्या स्वभावाचे आहेत, जे इतरांना अपमानित करण्याचे काम करतात, अभिमानामुळे ते कोणालाच काही समजत नाहीत. ते फक्त स्वतःकडेच पाहतात, स्वतःच्या शरीरावर प्रेम करतात. ज्यांच्या आत अभिमान असतो अशा लोकांना त्यांच्याच अहंकाराने मारले जाते. असे लोक त्यांच्या स्वतःच्या वैशिष्ट्यांमुळे मारले जातात. जर या प्रकारची व्यक्ती खूप श्रीमंत असेल तर अधिक संपत्ती त्याला मृत्यूकडे घेऊन जाते आणि देवी लक्ष्मी देखील अशा लोकांसोबतच राहते, जेणेकरून ती त्यांचा नाश करू शकेल. तुम्ही पाहिलेच असेल की जास्त पैसा असल्याने माणसामध्ये अनेक दोष निर्माण होतात. जेव्हा मुंगी मरणार असते तेव्हा तिच्या शरीराला पंख फुटतात. जमिनीवर रांगणारी मुंगीही आकाशात उडू लागते. ती उड्डाण तिला विनाशाकडे घेऊन जाते. असे म्हणतात की मोठे होणे सोपे आहे, पण मोठे जीवन जगणे खूप कठीण आहे. मित्रांनो, तेव्हा भगवान शिव म्हणाले, हे देवी, हे झाड लहान असतानाही त्यात अहंकार होता. मला पाहूनही ते झुकले नाही. जे लहान मनाचे असतात ते मोठे झाल्यावर अहंकारी होतात आणि जो माणूस उद्धटपणे जगतो तो अल्पकाळ जगतो. ज्याप्रमाणे तोंडात जीभ आणि दात असतात तसेच तो माणूस जन्माला येतो आणि मरतो. तेव्हाही दात येतात आणि मृत्यूच्या खूप आधी बाहेर असतात. दोघांमधील फरक हा आहे की जिभेच्या आत नम्रतेची भावना असते. तिला कसे वागायचे हे माहीत आहे, म्हणूनच तिला दीर्घायुष्य आहे. आणि दातांमध्ये हट्टीपणा असतो, म्हणून ते नंतर येतात आणि लवकर निघून जातात. तसेच अहंकारी लोकांचे जीवन लवकर नष्ट होते. पार्वती, मला हा बुंधा उपटण्यासाठी अजिबात कष्ट करावे लागले नाहीत. तो वाढला आणि त्याच्या मुळांसह स्वतःच तो उपटला गेला. तसेच जे दुष्ट असतात ते काही काळ श्रीमंत होतात, काही काळ सुखी होतात आणि समृद्ध होतात. परंतु ज्यावेळी मी त्यांना धर्माचे पालन करण्याची संधी देतो त्यावेळी जर ते सुधारले नाही तर ज्याप्रमाणे हे झाड त्याच्या मुळांसह नष्ट होते, त्याचप्रमाणे मी त्या पापी माणसांचा त्याच्या मुळांसह नाश होतो. माता पार्वती म्हणू लागली, तुम्ही धन्य आहात प्रभू, तुमची माया धन्य आहे, तुमची ही माया आम्हाला समजू शकली नाही. तर मित्रांनो, मग भगवान शिवाने माता पार्वतीला सांगितले की मानव शेवटी समूळ नाश कसा मिळवतो. रावणाचे नावही तुम्ही ऐकले असेल. रावण एवढा महान योद्धा होता, जग त्याच्या युक्त्या खेळत असे. त्याने तिन्ही जग जिंकले होते, पण तो फार काळ जगू शकला नाही आणि एके दिवशी त्याचा मृत्यू झाला. मंदोदरी शिवाय त्याच्या कुळात रडायला कोणीच उरले नाही. अहंकाराने भरलेल्या लोकांना, इतरांना हीन समजणाऱ्यांना त्यांच्या अहंकाराचे परिणाम भोगावे लागतात. आणि जे देवाचे भक्त आहेत, धर्माचे पालन करतात आणि इतरांचे नुकसान करत नाहीत, ते नेहमी आनंदी राहतात. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा.